Ramakrishna Hari मंडळी, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात नवीन गावामध्ये. तुमच्यासाठी नवीन आहे पण माझ्यासाठी माझं स्वतःचं गाव आहे. बोरकिनी गाव म्हणजे सेलू तालुक्यात परभणी जिल्ह्यामध्ये येतं आणि तिथेच भगवान बाबाचं भव्य भव्य दिव्य असं मंदिर उभारलेलं आहे. आणि या भव्य दिव्य मंदिरामध्ये नुसतं उभारून नाही तर गावकरी मंडळांनी ठरवलं की सेवासुद्धा आपल्याकडून व्हावी. त्यासाठी अनोखा उपक्रम म्हणजे सकाळ संध्याकाळ रोज आरती होते आणि प्रत्येक घराचा गावातील नंबर येतोच येतो. तर आज आमच्या घराचा नंबर आहे. Bhagwan Baba इथे स्वतः काल्याच्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित राहत होते, त्यामुळे आजही हा नियम आहे. आज जे आता गादीवर सध्या विराजमान नामदेव शास्त्री आहेत तर ते सुद्धा आज सुद्धा गावामध्ये येतात आणि काल्याच्या कीर्तनाचा नियम मोडत नाहीत. ते आम्ही नशीबवान आहोत की ही सेवा आमच्याकडून घडते आज. तर इथे पुरणपोळीचा नैवेद्य रोज दाखवला जातो आणि दोन्ही टाईम आरती होते. रोज रांगोळी काढणे, मंदिरामध्ये दिवे वगैरे लावून संध्याकाळी पंत्या वगैरे लावतात आणि सुभूषित मंदिर करतात. आम्ही तेच काम करतोय. तर हा आज व्लॉग नाही आहे माझ्यासाठी, खरं सांगायचं तर सोहळा आहे आनंदाचा, तर तो तुम्ही पूर्ण बघावा हीच माझी मनापासून इच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मग इथं पायरीवर टेकायचं, इथं एक, इथं एक, इथं एक.
कशी टाकायची? कोपऱ्या कोपऱ्या टाकायची.
हा, प्रत्येक
माईक कुठं आहे?
सगळेच कामाचे. सोम त्याला नुसता राहणं टकामका पाहिजे, दुसरं काय नाही, काम नको.
इकडून इकडून
हा, इकून एक टाकायचं आणि इकून एक, इतकंच ठेवायचं. मग पुन्हा महादेवापाशी दोन तीन ठेवायचे.
म्हणजे अशी अशी अशी
हा, बस. हा, इकडे
इथं ठेवलं ना, इकडून काढा ना आधी.
एक मिनिट ठेवते वाढ.
सुरू असताना घ्यायचं नाही आता कडू पाय झाली तिथं राहिली. काय राहिली?
ए
तिथं दर्शक जावं लागेल.
त्यांनी.
काढायची व- मध्ये काढली ना, बस झाली ना एवढी.
नाही नाही, तिथं तिथं
काढायची राहू दे मग.
झाली पण काढली वाटत.
दर्शन मात्रे मानी स्वामी मात्रे मानी पांघरुणा तुरटी जय देव जय. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा उत्कंठ कळा
<laughs>
वैरागी मूर्ती मंत, वैरागी मूर्ती मंत, दिशी शांतीची शोभा. आरती भगवंता.
परस्परे घडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व धर्म सूर्य पावो.
आरती संपन्न झाली. सरांनी आरतीचं ताट बाहेर घेऊन गेले सर्वांना आरती देण्यासाठी. आता इथे खरं सांगायचं झालं तर मी आणखीन कम्फर्टेबल नाही आहे बरं का. हातामध्ये मोबाईल घेऊन शूट करणं माझ्याकडून तरी आता सध्या तिथं शक्य नाही आहे. आता इथे पण मी शहरामध्ये पण मार्केटमध्ये वगैरे गेल्यावर हातात मोबाईल घेऊन मला शूट करावं वाटत नाही. इथे मुलांच्या हातात मोबाईल होता आणि त्यांनी जेवढं काही शूट केलं आहे, जसं काही केलं आहे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. एखाद्या वेळेस जेव्हा मला खरंच कॉन्फिडन्स, कारण बऱ्याच काही गोष्टी इथे मिस झालेल्या आहेत शूट वाचून, तर त्या मी परत तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि देवानं करो मला तो कॉन्फिडन्स लवकरच यावा. आणि भगवान बाबांच्या चरणी मी हीच प्रार्थना केली केली की देवा फक्त मी कष्ट करते, तू मला यश दे आणि मी हे यश तुमच्यासोबत लवकरच भगवान बाबांच्या समोर आणि साक्षीने तुमच्यासमोर मी सांगावं, हीच देवापुढे प्रार्थना केली. आणि जे मंदिराचे फोटोज वगैरे क्लिक केलेले आहेत पोरांनी, तर ते तुमच्याशी शेअर करते. हा पाठीमागचा भाग आहे, समोरून मंदिर खूप सुंदर दिसतं. आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले, तेच तुमच्यासोबत शेअर करते. त्यांच्याकडून व्हिडिओ शक्य झाला नाही, तर काही चुकले असेल माझ्याकडून तर याच्यामध्ये माफी असावी. भगवान बाबांचा आशीर्वाद घेऊन तुमचा निरोप घेते. ल-, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.